मित्रांनो, जरा तुम्हाला जुन्या काळात नेतो. हेच हर्षवर्धन पाटील ज्या वेळेला राष्ट्रवादीमध्ये गेले, आपलं सॉरी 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 भाजपमध्ये गेले, त्यावेळेला त्यांचं एक वाक्य गाजलं होतं. जसं आपल्या रावसाहेब दानव्यांचं वॉशिंग मशीन गाजलं, तसं हर्षवर्धन पाटलांचं एक वाक्य गाजलं होतं. आठवा आठवा, मी तुम्हाला आठवण करून देतोच आहे. ते असं म्हणाले की भाजपमध्ये गेल्यापासून मला शांत गाढ झोप लागते. काय म्हणाले? मला आता भाजपत गेल्यापासून शांत झोप लागते, अजिबात अस्वस्थ वाटत नाही, अजिबात चिंता वाटत नाही, काळजी वाटत नाही, काहीतरी अघटित घडेल अशी भीती वाटत नाही. हे म्हणणारा कोण? हाच हर्षवर्धन पाटील. त्यांचा हर्षाचं वर्धन केव्हा झालं होतं? ते जेव्हा भाजपात गेले होते तेव्हा. आणि हाच हे हर्षवर्धन पाटील शरद पवारांना जाऊन भेटलेत, त्यांच्या मुलांनी तर तुताऱ्या टाकल्याच आहेत आणि ते या 2-4 दिवसामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जात आहेत. मग हर्षवर्धन दादा, काय झालं? तुमची झोप वगैरे शांत लागायला लागली, सुखात राहिलात. मधल्या काळामध्ये काही तर आम्हाला त्रास झाला नाही, कारण तुम्ही भाजपत गेला होतात, तुमची लफडी गाडली गेली, तुमची कुलंगडी गाडली गेली, तुमचा भ्रष्टाचार भूमिगत झाला, तुमच्या ईडीपासून सीडीपासून ठीडीपासून दुनियाभरच्या ज्या इन्क्वायऱ्या होणार होत्या, छापे पडणार होते, तुमची प्रॉपर्टी अ आणि अ ती जप्त होणार होती, हे सगळ्यातून वाचला तर मग तुम्हाला शांत झोप लागायला लागली. मग आता का तुम्हाला असं वाटतंय की झोप उडाली तरी हरकत नाही, इडी ढिडी फिडी पडले तरी हरकत नाही, पण मी आता राष्ट्रवादी शरद पवारमध्ये जाणार? मित्रांनो, हे ना सगळे वातकुकुट आहेत, पण हे वातकुकुट जे आहेत ना ते सिनेमामध्ये, मी परवा शूटिंगला फिल्म सिटीमध्ये गेलो होतो बिग बॉसच्या, त्यावेळेला बघितलं की सुसाट वारा सुटलाय, नायिकेचे केस उडतायत किंवा वादळ वारं होत आहे, तर तिथे ते मोठे पंखे लावलेले होते आणि त्या पंख्याच्या वाऱ्यामध्ये त्या नटीचे केस एका ठिकाणी उडत होते. मग ती झाडं बिडं हलताना दाखव, ती खोटी झाडं होती सगळी.
हर्षवर्धन पाटील, तुम्हाला मी सांगतो की तुम्ही जे समजताय, तुमचा वातकुकुट आहे ना, वातकुकुट, तो त्या पंख्याच्या वाऱ्यावर फिरतोय, खऱ्या वादळी वाऱ्यांवर नाही फिरत आहे. कारण तुम्ही जेवढं समजता तेवढं महाआघाडीचं यश अजून निश्चित झालेलं नाही. मग आता तुम्ही मला प्रश्न विचारणार, तुम्ही म्हणाल की अनिलजी, बरेच भाजपचे नेते जे पूर्वी इकडे आले होते, आता तर खडसे तर अपमानितच होऊन गेले, खडसे तर ना घरका ना घाटका असे झाले. अरे काय माणूस, कसली चौकशी नाही करत, काय व्हेरिफिकेशन करत नाही, कसलं काय करत नाही, भाजपत जातो काय, स्टेजवर प्रवेश करतो काय, मग त्याला प्रवेश दिल्याची बातमीच काय येत नाही. गिरीश महाजन, फडणवीस त्याचा बुचकाय मारतात त्याला आणि तो बाटलीतच काय बंद राहतो, मग चिडतो आणि मुलीला खासदारकी मात्र हुशारीने मिळवून घेतो भाजपची आणि दुसऱ्या मुलीला राष्ट्रवादी महिलाचे अध्यक्ष पण करून घेतो आणि परत निर्लज्जपणे जातो ना राष्ट्रवादीमध्ये. म्हणतात भाजपत माझं काय झालं मला कळलंच नाही, मी चाललो राष्ट्रवादी. अरे पक्षाचा अध्यक्ष होतास भाजपच्या, तूच प्रकरणामध्ये अडकला होतास, तुझ्याच कर्माने मरत होतास भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली, तुला वाचण्याकरता तू इकडे आला होता, मग आता नाचण्याकरता काय जातोयस तिकडे? तुम्हाला आता भाजपचे तुम्ही जर चाहते असाल, समर्थक असाल, हितचिंतक असाल, मित्र असाल, स्नेही असाल, तर तुम्ही मला नक्की असं विचारणार की अनिलजी हा काय प्रकार सुरू झालाय, का बरं जात आहेत भाजप सोडून? त्यांचीच म्हणजे तिकडून आलेलेच आहेत ते सगळे, आलेलेच लोक जात आहेत, बहुसंख्य आयारामच गयाराम होत आहेत, पण असं का होत आहे? मला असं वाटतं की इथे भारतीय जनता पक्षाला त्यांच्याच नेत्या कार्यकर्त्यांमध्ये, विशेषतः हे जे सगळे घुसखोर आले ना, आपण बांगलादेशी घुसखोरांबद्दल बोलतो, हे महाराष्ट्रातले बांगलादेशी वृत्तीचेच लोक आहेत, संधी साधू आहेत. कोण आहेत? संधी साधू आहेत आणि ते साधूंच्या मेळाव्यात घुसण्याचा प्रयत्न करत होते, ते घुसले. भारतीय जनता पक्ष पण ग्रेट, त्यांच्या कार्यकर्त्यांना वंचित ठेवून अजितदादांचे आले, 10 लोक मंत्री झाले, उपमुख्यमंत्री पण झाले. आदल्या दिवशी त्यांच्यावर आरोप पण केला 75,000 कोटीचा, दुसऱ्या दिवशी 75,000 कोटी ढेकर दिली, पादले, मोकळे झाले, आले इकडे आणि मंत्री झाले 10. त्या 10पैकी 5 जणांवरही काही ना काही आरोपच होते, आले ना. पण भाजपचे कार्यकर्ते वंचित राहिले, भाजपच्या लोकांची मंत्रिपदं गेली. शिंदे आधी आले, ज्यांच्यामुळे तुमचं सरकार आलं रे. आता तुम्ही एकनाथ शिंदेवर कारवाया करतात ना, त्यावेळेला शिंदेचे लोक म्हणतात आणि एकनाथ शिंदे म्हणतात की जर मी फुटलो नसतो आणि आलो नसतो इकडे, तर यांचं सरकार न येता हे 2.5 वर्ष विरोधी पक्षनेतेच राहिले असते आणि यांचं सरकार आलं नसतं आणि दरम्यान यांना सगळ्यांना आत पण टाकलं असतं. शिंदेला चॉईस होतात, ते नगरविकास मंत्री होते, कायम राहिले असते, नसते फुटले तर.
ही गोष्ट खरी नाही की त्यांना काढायची हिंमत होती उद्धवमध्ये, काढू शकत नव्हते ते, पण ते तिकडे सुखरूप राहिले. ते आले इकडे तुमच्याकडे म्हणून तुमचं सरकार आलं. अरे कृतघ्नांनो, जे त्यांना मुख्यमंत्रीपदावरून हटवण्याची भाषा करतात आणि स्वतःची मुख्यमंत्रीपदाची घोडी पुढे दामटतात, अरे तुम्ही उपमुख्यमंत्री सुद्धा एकनाथ शिंदेच्या बंडामुळे झाला हे विसरता, नाही तर बसला असतात विरोधी पक्षनेते म्हणून ढुंगण आपटत, हो की नाही? आता भाजपला कसे निधी कुठून मिळत आहेत, काय काय NGOना त्यांच्या पैसे मिळत आहेत केंद्रातून राज्यातून, कसे प्लॉट दिले जात आहेत. आता तो बावनकुळेचा रद्द करावा लागला बोंबाबोंब झाली म्हणून, नाही तर दिलाच होता. अरे आणखीन किती नेत्यांना किती प्लॉट दिले, जाऊ द्या, आपण त्यांच्या बाजूचे तर आपण असं बोलायचं नाही. पण हे जात आहेत ना, हे दोन कारणांनी जात आहेत मित्रांनो. एक असं आहे की सद्यस्थितीत आता कसं झालं आहे, अजितदादांच्या असलेल्या सीट, शिंदेच्या असलेल्या सीट आणि भाजपच्या असलेल्या सीट याच्यामध्ये हे जे आयाराम आहेत ना, त्यांना असं दिसतंय की मला माझी अपेक्षित सीट जिथे मी पराभूत झालो होतो, हे काय कुणी आमदारक्या वगैरे खासदारक्या सोडून नाही आलेले, राजीनामा दिला आमदारकीचा आलं असं नाहीये कुणी, हे आता देत आहेत काही लोक, पण तेव्हा पराभूत होते ते. मग त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये कोण देणार तिकीट? शिंदे नाही देणार, अजित नाही देणार, फडणवीस नाही देणार. मग त्यांना इलाज नाही की राष्ट्रवादीमध्ये म्हणा, उद्धव, तर ते आता काँग्रेसवाले असतील तर पटकन राष्ट्रवादी शरद पवारमध्ये जाणं सोयीचं आहे म्हणून जात आहेत ते. आणि दुसरी एक गोष्ट मित्रांनो सांगितलं पाहिजे, सामान्य माणसाच्या मनामध्ये, मीडियामध्ये आणि भारतीय जनता पक्षासकट महायुतीच्या नेत्यांमध्ये हा आत्मविश्वास नाही की आम्हीच सत्तेवर येणार. एक फेक नॅरेटिव्ह महाआघाडीने मस्त पेरलाय की तुमची सत्ता गेल्याच जमाय, तुम्ही हरल्याच जमाय, सत्ता आमची आधी, आता फक्त आमचा शपथविधी बाकी, आमचं मंत्रिमंडळ पण रेडी आहे. ही नॅरेटिव्ह जसं संविधानाचा बदल होणार हे नॅरेटिव्ह फेक होतं, पण झालं ते लोकांच्या मनात घुसलं, आरक्षणावर घुसलं, तसं आता हे नॅरेटिव्ह घुसलंय लोकांच्या मनात की महायुती होते नाही आहेत सत्तेवर. परवा जितेंद्र आव्हाड सांगत होता, तो म्हणाला की IAS IPS अधिकारी, सरकारी अधिकारी आता माझ्या घराच्या चकरा मारतात. त्याने असं गृहीत धरलं आहे की पुढला मंत्री मी असणारच कॅबिनेट आणि ते आमचं महाआघाडीचं सरकार येणारच. ते आत्तापासूनच तुटायला लागले महायुतीचे आदेश. आता परवा बोललो, कोण बोललो बरं रे, शिरसाट बोलले का कोण बोलले का मंत्री बोलला कुठला माहीत नाही मला, पण त्यांनी सांगितलं की आता अधिकारी आमचं ऐकतच नाही आहेत, ते त्यांच्या मनातलं करतायत, ते आम्हाला फाट्यावर मारतायत. का मारतायत? त्यांनाही असं वाटतंय की हे किती आता 2 महिन्याचे सोबती आहेत. हे नॅरेटिव्ह मोडून काढण्यात महायुती अपयशी ठरली आहे आहे आहे. तुम्ही लोकांमध्ये निर्माण केलात का आत्मविश्वास तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये की नाही आम्ही येतोय?
येतोय. तुम्ही ते फेक नॅरेटिव्ह मांडतात आणि त्याच्यावर लोक विश्वास ठेवतायत. मागे लोकसभेत तुम्ही अशाच फेक नॅरेटिव्हने फटका खाल्ला, आता तुम्ही येणार नाहीत म्हणून तुम्हाला मतं देणार नाहीत अशी झाली अवस्था, तर काय होईल हो? होईल की नाही असं? होईल असं. तर त्यामुळे एक तर मतदारसंघाची निवड हा मुद्दा आहे, हे जे आयाराम गयाराम परत होत आहेत तिकडे ते, आणि दुसरा मुद्दा हा आहे की महाआघाडी सत्तेवर येईल हा विश्वास आणि महायुतीवर अविश्वास किती येतील की नाही ही साशंकता, याच्यामुळे ही आयाराम गयाराम वाढतायत. आणि दुर्दैव आहे की शिंदे प्रयत्न करतात की अहो आम्ही परत येणार म्हणून, पण शिंदे परत येणार की नाही याला छेद देतात फडणवीस, भाजपचे कार्यकर्ते. परवा तर अमित शहानी पण कहर केला, ते म्हणाले फडणवीसांच्याच नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवणार. संपला, वाजला बोऱ्या. दिलं तुम्ही एकनाथ शिंदेना दगा, कारण तुम्ही त्यांना आधी सांगितलं होतं, मला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे मला, मी कोण आहे, की 2.5 वर्ष आणखी ठेवणार, लावली वाट. मग मला असं वाटतं की हे आयाराम गयाराम भारतीय जनता पक्षाने मुख्यतः आणि यांनी ओढवून घेतलेला आहे. त्यांनी हा विश्वास लोकांमधला पण गेला आहे की हे परत येणार. मला भेटणारे म्हणतात काय महाआघाडीचेच येणार ना. अरे अधिकारी फिरले, कर्मचारी फिरले, लोक फिरायला वेळ लागणार नाही. हे नॅरेटिव्ह तुम्ही तोडायला पाहिजे, अजून तोडू शकता, महिना 2 महिने आहेत तुम्हाला. एनिवे, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.